नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. मी आज मस्त अशी खमंग कढी बनवली आहे. मी इथे कढी केलेली तुम्ही बघू शकता, जास्त घट्टही नाही, एकदम पातळ अशी आहे आणि जरासुद्धा असं ताक वेगळं दिसत नाही यामध्ये. एकदम मस्त टेस्टी कढी झाली आहे. कधी कधी आपण कढी केली की असं दिसतं की दही वेगळं आहे आणि पाणी वेगळं आहे, तर असं अजिबात होणार नाही जर तुम्ही अशा प्रकारे कढी केलात तर. चला मग आता आपण कढी करू. कढी करण्यासाठी एक वाटी दही घेतले आंबट, त्यामध्ये मी थोडंसं वाटीमध्ये पाणी ओतून दह्याचं टाकते आणि थोडंसं पाणी ओतून त्याचं ताक करून घेते. सुरुवातीला ताक करताना थोडंसंच पाणी ओतायचं आणि दही व्यवस्थित फेटून घ्यायचं. दही मस्त फेटून घेऊया आपण. त्यामधले दही एकदम बारीक झालं पाहिजे अशा प्रकारे. आता मी त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेते आणि परत ताक करून घेते त्याचं. अशा प्रकारे व्यवस्थित असं ताक करून घ्यायचं. तुम्हाला जेवढी आंबट हवी असेल त्यानुसार तुम्ही चेक करून पाणी ओता त्यामध्ये. माझं थोडंसं दही आंबट असल्यामुळे आणखीन थोडं पाणी ओतणार आहे. आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतले, त्यामध्ये पाणी पण घालून घेतले. ताकामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. त्यामध्ये एक चमचा हळद टाकून घेते, छोटा चमचा. चवीनुसार थोडंसं लाल तिखट टाकले. तुम्हाला लाल तिखट नको असेल तर फोडणी देताना हिरवी मिरची टाकू शकता. दोन चमचे जिरा पावडर टाकून घेतले. मी ताकाला फोडणी न देता सर्व मसाले यातच टाकून घेते. तुम्ही पण असे फोडणी न देता सर्व मसाले यात टाकले तर तुमची कढी खूप परफेक्ट आणि मस्त होणार आहे. आता यामध्ये मी एक चमचा बेसन पीठ टाकून घेते. आपल्याला जास्त कढी घट्ट करायची नसल्यामुळे एक चमचाच बेसन पीठ टाकून घेतले. दोन ग्लास पाणी आहे. आता सर्व मसाले व्यवस्थित रवीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि बेसन पीठच्या गुठळ्या आहेत त्या पण मिक्स करून घ्यायच्या व्यवस्थित. रवीने असं व्यवस्थित हलवून घेतलं ना, सर्व बेसन पीठ आणि सर्व मसाला मिक्स होतो.
सर्व ताकामध्ये मिक्स झाले, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि असं मस्त हलवून घेतले रवीने. आता हे आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे पातेलं. आता मस्त पातेल्यात हे ताक शिजवून घेणार आहे मी. आता यामध्ये आपल्याला काहीच घालायची गरज नाही, फक्त आपल्याला फोडणी द्यायची आहे. चांगलं असं उकळी फुटेपर्यंत शिजवून घ्यायचं हे ताक. तुम्ही बघू शकता किती मस्त असं शिजत आहे. मी दरवेळेस कढी अशीच करते, खूप सुंदर लागते ही कढी, तुम्ही एकदा करून बघा. सर्व मसाले सुरुवातीलाच शिजून जातात. अशी छान अशी उकळी फुटली आहे कढीला. आपली अर्धी कढी तर झाल्यातच जमा आहे, फक्त आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. मस्त मस्त शिजवून घ्यायचं. कढी आता शिजत आली, आता आपण फोडणी देऊया. आता यामध्ये मी तडका देणार आहे. हे व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊया. तेल गरम होत आलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेते, एक चमचा जिरे. जिरे आणि मोहरी तडतडत आले, आता त्यामध्ये लसूण टाकून घेतला. आता त्यामध्ये मी एक पत्ता कढीपत्ताचा टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर पण टाकली. यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या पण टाकू शकता जर लाल तिखट नसलं टाकलं तर. आता मी हे फोडणी यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपली कढी मस्त शिजली आहे व्यवस्थित. मस्त अशी उकळी होत आली. खालून पण गॅस थोडासा फास्ट करायचा आणि त्यामध्ये कडकडीत अशी फोडणी टाकून घ्यायची. आता मंद आचेवर थोडीशी उकळी फुटू द्यायची कढीला आणि नंतर गॅस बंद करून ठेवायचा. तुम्ही बघू शकता किती मस्त कढी तयार झाली आहे आणि वेळ पण कमी लागला. तुम्हाला कढीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे कढी करून बघा आणि टेस्टला किती सुंदर होते आणि तुमची कढी बिघडणार पण नाही अशी जर कढी केलात तर. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.